सगळे ओके. भाई, उद्या उद्धव साहेबांचा दौरा सुरू होतोय, म्हणजे कोकण दौरा दुसरा टप्पा आपण असं म्हणूया की एक दिवस गॅप घेऊन RATNAGIRI आणि सिंधुदुर्ग दौरा असं होतंय. भाजप एका बाजूला कुठेतरी सगळ्या गोष्टींसाठी प्रयत्नशील आहे कोकणात पाळंमुळं रुजवण्यासाठी, आणि एकनाथ शिंदेची शिवसेना देखील आता सगळ्या गोष्टी म्हणजे राजकारणात काय चालू आहे कोकणात हे तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे. अशा पार्श्वभूमीवरती काय म्हणेल शिवसैनिकांना?
बघा, सध्या एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्ष एकमेकावर गोळी झाडायला सुरुवात त्यांनी केलेली आहे. त्यामुळे मी तर म्हणेन की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांचं सरकार म्हणजे गोळीबार करणाऱ्या गुंड्यांचं सरकार आहे आणि त्यामुळे यांना एक कोणताही अधिकार सत्तेवर राहण्याचा नाही आहे. किंबहुना मागच्या कालावधीमध्ये, शिंदेंच्या कालावधीमध्ये दादरच्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या आमदारांनी गोळीबार केला, तिकडे संभाजीनगरला त्यांच्या आमदारांनी मारझोड केली, तिकडे हिंगोलीला त्यांच्या आमदारांनी सफाई कर्मचाऱ्यांना मारलं आणि आज भाजपाच्या आमदारांनी शिंदे गटाच्या लोकांवर खुद्द पोलीस ठाण्यामध्ये गोळीबार केला. त्यामुळे हे गुंडांचं सरकार आहे, गुंडांना आधार देणारं सरकार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ताबडतोब राजीनामा देऊन राजीनामा दिला पाहिजे, अथवा मी राज्यपाल महोदयांना विनंती करेन की या दोघांचीही त्यांच्या पदावरून तुम्ही हकालपट्टी करा.
अशाच पार्श्वभूमीवरती उद्यापासून उद्धव साहेबांचा दौरा सुरू होतोय कोकणात.
उद्धव साहेबांचा दौरा तर दोन दिवसापासून सुरू झालाच आहे. पुन्हा एकदा उद्या आणि परवा RATNAGIRI सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघाचा ते संवाद दौरा चालू करतील. सावंतवाडी ते चिपळूण प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक जनता यांच्याशी संवाद साधतील. आणि आम्ही ठरवलंय, उद्धव साहेबांनी ठरवलेलं आहे, ह्या गद्दारांना कोणत्या परिस्थितीमध्ये ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये गाडायचं म्हणजे गाडायचंच. त्यामुळे आमचा घोडा आता पळायला लागलेला आहे आणि तो विजयश्री खेचून आणणार मध्ये कोणतीही शंका नाही.
भाई, जो दौरा आता सुरू झालाय कोकणातला, तर काय रिस्पॉन्स आहे, कसा होतोय दौरा?
रिस्पॉन्स सुद्धा तुम्ही बघालच, सावंतवाडीपासून सुरू होईल. पहिलीच गद्दाराची सुरुवात तिथून झालेली आहे. त्यामुळे त्या एक प्रचंड आणि हजारोच्या संख्येने शिवसैनिक या उद्धवजींचं स्वागत करायला आणि उद्धवजींचे विचार ऐकायला प्रत्येक ठिकाणी उपस्थित राहतील.
आत्ता मागच्या 4 दिवसांपासून विविध चर्चा सुरू आहे, म्हणजे विशेषतः माजी जिल्हा प्रमुखांनी काही सरप्राईज प्रवेशाच्या चर्चा म्हणजे टॉस केला आणि त्यानंतर चर्चा सुरू झाल्या. RATNAGIRI किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खरंच असे काही सरप्राईज प्रवेश आहेत का म्हणजे?
शिवसेना पक्षामध्ये आहेत भरपूर, पण आम्ही ते टप्प्याटप्प्याने घ्यायचं ठरवलेलं आहे.
हो.
त्यामुळे एक आहे की शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि शिवसेना पक्षाला कितीही जरी संपवण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाने केला तरी सुद्धा शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंवर विश्वास ठेवून आमच्याकडे येणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे, खूप मोठी आहे. पण आम्ही ते सगळे टप्प्याटप्प्याने प्रवेश घेतोय आणि कोणाला तरी अपशकुन करून करण्याचं काम आम्ही करत नाही आहे. तर जे मनाने आणि विचाराने शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचं नेतृत्व स्वीकारून शिवसेनेमध्ये येत असतील तर सर्वांचं आम्ही स्वागत करणार. पण गद्दारांना 100% दरवाजे बंद म्हणजे बंद. गद्दार खासदार, गद्दार आमदार यांना कोणत्या परिस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश नाही.
ओके भाई.
चला बाय.